आज ज्यावेळी या अकॅडमीचं इन्स्पेक्शन आम्ही करत होतो त्यावेळी मला प्रकर्षाने त्यांची आठवण झाली. याचं कारण एक वर्षामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं बांधकाम या ठिकाणी तयार झालं. त्याची क्वालिटी अतिशय चांगली आहे, प्लॅनिंग अतिशय चांगलं आहे आणि आपल्या एकूण व्यवस्थेमध्ये इतक्या कमी कालावधीमध्ये इतकं गुणवत्तेचं काम हे आपल्याला फारसं पाहायला मिळत नाही. आणि आमचे जे उपमुख्यमंत्री अजितदादा होते त्यांचा बांधकामाच्या गुणवत्तेवर फार भर असायचा. सकाळी सहा वाजता ते कुठल्याही सरकारी बांधकामाच्या इन्स्पेक्शनला जायचे आणि दोन दोन तीन तीन तास तिथे घालवून त्यातली क्वालिटी कशी आहे, कुठलं मटेरियल वापरलेलं आहे, कशा पद्धतीनं ते तयार केलेलं आहे, सिमेंट बरोबर वापरलं आहे की नाही, क्युरिंग होतं की नाही, असं जणू काही स्वतःचं घर बांधताना एखादा व्यक्ती जेवढं लक्ष ठेवेल त्यापेक्षा जास्त ते अशा प्रकारच्या बांधकामांवर लक्ष ठेवायचं. आणि म्हणून हे काम बघितल्यानंतर मला प्रकर्षाने त्यांची आठवण या ठिकाणी झाली. पण आज मी खरोखर बार काउन्सिलचं अतिशय मनापासून अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी पहिल्यांदा तर देशामध्ये पहिला निर्णय त्यांनी घेतला की ॲडव्होकेट्स अकॅडमी आपण सुरू केली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की मागच्या काळामध्ये माननीय न्यायालयाने देखील एकदा हा सवाल विचारला होता की जजेस ट्रेनिंग अकॅडमी आहे तर ॲडव्होकेट्स ट्रेनिंग अकॅडमी का नाही, आणि त्याचं कदाचित कुठे उत्तर नव्हतं, पण ते उत्तर Bar Council of Maharashtra and Goa यांनी दिलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही अकॅडमी या ठिकाणी सुरू केली. महाराष्ट्र सरकारच्या वतीने आम्ही त्यांना जागा दिली होती, त्या जागेचा अतिशय उत्तम उपयोग हा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि हे देखील खरोखर जे मी बोललो आश्चर्य आहे की वर्षभरापूर्वी माननीय गवई साहेब आणि मी कार्यक्रमाला उपस्थित होतो, गवई साहेबांच्या हस्ते आपण याचं भूमिपूजन केलं होतं आणि इतक्या कमी कालावधीमध्ये उद्घाटनाकरता आम्ही आलो आणि उद्घाटन करतानाही अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याची रचना, त्याच्या क्लासरूम्स असतील, ऑडिटोरियम असेल, सगळ्या गोष्टी अतिशय साजेशा अशा गोष्टी या ठिकाणी तयार करण्यात आल्या आहेत. विशेषतः हा कॉन्सेप्ट याकरता अतिशय महत्त्वाचा आहे की शेवटी आपण लीगल फ्रॅटर्निटीमध्ये कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतरही कायद्याचं शिक्षण आणि एक ज्याला आपण कोर्ट क्राफ्ट म्हणू शकतो किंवा कोर्टमधली सगळी तिथली कार्यपद्धती असते, या सगळ्या गोष्टींमध्ये एक अंतर असतं किंवा प्रॅक्टिकल ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये भरपूरच अंतर असतं. ज्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं त्यांना बऱ्यापैकी माहिती असतं, इतरांना तर वकिलाचं काम हे हिंदी पिक्चरमध्ये पाहतात तसंच वकील वागतात अशा पद्धतीनं अनेकांना वाटत असतं, पण त्याच्यामध्ये आणि सत्यतेत खूप फरक आहे आणि तो फरक हा योग्य पद्धतीनं समजलाही पाहिजे आणि आपल्या एकूण पद्धतीत कार्यपद्धतीत गुणवत्ता आली पाहिजे. या दृष्टीनं अशा प्रकारची अकॅडमी ही अत्यंत महत्त्वाची आहे. आज ज्यावेळेस आपण एक विस्तारित अर्थव्यवस्था म्हणून जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आलो आहोत, त्यावेळी अशा प्रकारच्या विकसित वेगाने विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थेकरता आणि अतिशय वेगानं ज्या प्रकारे तंत्रज्ञानाचा बदल होतोय त्याचा अनुरूप अशा प्रकारची सगळी जी काही आपली सिस्टीम असते ती सिस्टीम ट्रेन करणं हे अत्यंत गरजेचं असतं. आज आपण पाहतोय की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सने देखील खूप मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे. अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचाच उपयोग करून पिटिशन ड्राफ्ट करायच्या वगैरे असा काही प्रयत्न काही लोकांनी केले, ते मात्र फॉर्च्युनेटली आमच्या न्याय व्यवस्थेने ते हाणून पाडले.